पूर्व द्रुतगती मार्गावरील छेडानगर ते विक्रोळी या संपूर्ण पट्ट्यात यंदाही गुलाबी फुलांचा मोहक बहर पाहायला मिळतो आहे. टॅबोबिया अर्थात बसंत राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या झाडांच्या गुलाबी फुलांनी घाटकोपर ते विक्रोळी परिसर अक्षरशः खुलून गेला आहे. वसंत ऋतूच्या आगमनासोबतच या फुलांनी रस्त्याला एक वेगळीच शोभा प्राप्त करून दिली आहे. पूर्व द्रुतगती मार्गाच्या मध्यभागी असलेल्या दुभाजकावर मुंबई महानगरपालिकेने काही वर्षांपूर्वी विविध प्रकारची फुलझाडे लावली होती. त्यामध्येच या बसंत राणीच्या झाडांचाही समावेश होता. सध्या ही झाडे पूर्ण बहरत असून गुलाबी रंगाच्या फुलांनी संपूर्ण रस्ता नटलेला दिसतो आहे. परदेशातील रस्त्यांप्रमाणेच रंगीबेरंगी फुलांनी सजलेला हा मार्ग पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने येथे येत आहे. या सुंदर नजाऱ्याचे फोटो, व्हिडिओ आणि सोशल मीडियासाठी रील्स काढण्यासाठीही नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. काही काळासाठी का होईना पण मुंबईकरांना या गुलाबी बहरामुळे निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घेता येतोय.
खूप सुंदर आहे. म्हणजे मी सकाळी पण वॉकसाठी येते ना, तेव्हा अजून सुंदर वाटतं. दोन्ही साईडला सगळे हसल चाललं आहे, सगळीकडे सगळे आपल्या घाईघाई चालली आहे आणि मध्ये इतकं सुंदर शांत असं वाटतंय. खूप कलरफुल पिंक असं मस्त वाटतंय. म्हणजे जपानला खरं तर ही झाडं असतात आणि खूप जणांची इच्छा असते आपण जपानला चेरी ब्लॉसम बघूया, पण इथे आपल्या मुंबईत मिळतंय हे बघायला एवढं सुंदर, तर खूप मस्त वाटतं.
हाँ, मैं थाना से आ रहा था, मेरे को बहुत अच्छा लगा, एकदम बाहर गांव के जैसा लग रहा था, इसके लिए मैं खड़ के फोटो निकाला। बहुत बढ़िया है, ऐसा दिखता बाहर गांव का रोड है।
नाव पूजा विशाल जगताप आहे. आम्ही विक्रोळीकरच आहे. गोदरेज हायवेला गुलाबी फुलं मस्त आली झाडांखाली आणि गुलाबी पसरले सगळीकडे, फुलं फुलांची गादी झालेली आहे. म्हणून आम्ही फोटोशूट स्टुडिओमध्ये करू शकत नाही म्हणताना आम्ही इथे आलो स्टुडिओ करायला. आज माझ्या मुलांचा शाळेत डान्स होता, त्यानिमित्त आम्ही इथं शूट करायला आलेलो. शूटही आमचं खूप छान झालं आहे आणि आम्ही बाहेरगावी जाऊ शकत नाही म्हणताना आमच्या मुंबईमध्येच गुलाबी झाडं आली आहेत म्हणताना आम्ही सुंदर एवढे फोटो छान येतात आमचे, की तुम्ही या आणि फोटो काढा.
ब्युरो न्यूज, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.